आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलू सिक्स्टी फाय बनवणार आहोत. तर आलू सिक्स्टी फाय बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो आलू घेतलेले आहेत. सर्वात आधी आपल्याला या आलूंना सोलून घ्यायचं आहे. बघू शकता मी आलू शिलणीच्या मदतीने हे आलू छान असे सोलून घेत आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला आता सर्व आलू सोलून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर सर्व आलू आपले सोलून झालेले आहेत. आता आपल्याला या आलूंना किसून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे ही किसणी घेतलेली आहे. या किसणीने मी ह्या आलू किसून घेत आहे. या प्रकारे आपल्याला हे आलू छान असे किसून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे आता आपल्याला सर्व आलू किसून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर सर्व आलू किसून झालेले आहेत. आता आपल्याला या आलूच्या किसला छान असं धुवून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं धुवून घ्यायचं आहे. आणि हा जो धुतलेला पाणी आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे फेकून द्यायचा आहे आणि पुन्हा दोन वेळा धुवून घ्यायचा आहे. म्हणजे दोन तीन वेळा आपण हे धुवून घेतलेलं आहे. दोन तीन वेळा धुवून झाल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ टाकलेली आहे आणि थोडंसंच म्हणजे एक किंवा दोन चम्मच आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे नाश्त्याच्या चमच्याने. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे मिरची पावडर टाकायचं आहे. मिरची पावडर मी इथे एक चमच टाकत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. अर्धा चमच मीठ टाकलेली आहे, त्याचबरोबर अर्धा चमच धनिया पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी हळदी पावडर टाकायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आता मी इथे हा कढीपत्ता बारीक करून टाकलेली आहे. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे लागेल तेवढा पाणी टाकून, म्हणजे थोडा थोडा पाणी टाकून याचा एक छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता आपल्याला थोडा थोडा पाणी टाकून या प्रकारचा डो तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा अद्रक लसूणचा पेस्ट टाकून घेऊया, आणखीन छान असं याला मिक्स करून घेऊया.
बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये मी इथे थोडं पाणी घेतलेली आहे. आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता या डोचे या प्रकारे आपल्याला असे गोळे करायचे आहे आणि तेलामध्ये सोडायचे आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. मी आधीच तेल गरम व्हायला ठेवलेली होती आणि बघू शकता छोटे छोटे गोळे करून आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. या कढईत जेवढे ॲडजस्ट होणार तेवढे आपल्याला गोळे इथे सोडून घ्यायचे आहे. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. यांना आणखीन थोडा वेळ फ्राय करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे फ्राय झालेले आहेत, म्हणजे रेडी झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया एका वाट्यामध्ये. याच प्रकारे आता आपल्याला सर्व बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व गोळे बनवून फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता इथं सर्व बनवून झालेले आहेत. आता आपण याला तडका मारूया. तर त्यासाठी मी इथे थोडा तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे टाकल्यानंतर मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आता यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपल्याला जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. आता या सर्वांना छान असं शिजू द्यायचं आहे, छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं आहे. अद्रक लसूणचं पेस्ट टाकल्यानंतर या अद्रक लसूणच्या पेस्टला पण छान असं शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे लाल मिरची पावडर टाकायची आहे. मी ते अर्धा चमच टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकलेली आहे आणि चिमूटभर हळदी पावडर टाकलेली आहे, अर्धा चमच धनिया पावडर टाकलेला आहे. यांना सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे दही टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे या दह्याला थोड्या वेळ शिजू द्यायचं आहे, म्हणजे उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता काही वेळानंतर छान अशी या दह्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला इथे हे पकोडे टाकून घ्यायचे जे आलूचे आपण बनवून ठेवलेले आहेत ते, आणि यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं फुल गॅसवरती आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं लगातार आपल्याला हे असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे यांना असं परतत राहायचं आहे.
काही वेळानंतर बघू शकता आपले आलू sixty five ready झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता हे आलू sixty five एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत छान असं भारी लुक आलेला आहे या आलू sixty five ना. खूपच tasty लागतो, एकदा तरी नक्की बनवून बघा. बघू शकता काय मस्त दिसत आहे, खूपच चविष्ट लागतात हे. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.